आपण ताड हदगाव सर्कलमधील देवी देहगाव या ठिकाणी, माफ करा, देहगाव या ठिकाणी आलेलो आहोत. देहगाव येथील मतदाराचा म्हणणं जे किंवा मतदाराचं काय म्हणणं आहे, काय समस्या आहे किंवा मतदान कोणाला करणार त्या संदर्भात आपण त्यांच्याशी जाणून घेऊया. चला तर मग काय म्हणते तुमचे ताड हदगाव सर्कल मध्ये तुमच्या दहेगावची हवा काय म्हणती?
राम. दहेगावचा हवा काय, आता आमचं शेवटचं गाव आहे बाउंड्री.
बॉर्डरचं गाव आहे, मग तुमचं मतदान कोणाला राहील? भाजप राहील, शिवसेना राहील, राष्ट्रवादी काँग्रेस राहील, काँग्रेस राहील का इतरांना राहील, का नोटाला मारता, का स्वतःच निवडणूक लढायच्या तयारीत आहे?
मतदान मतदान मत मतदान सांगू शकत नसतं कोणीच.
कारण तसं नसतं, मतदान सांगता येत नाही ना, कारण तुमच्याकडे कसं असतं, तुमच्याकडे झालेला विकास, तुमच्याकडे झालेला विकास असं न झालेला विकास असेल, जर विकास झाला असेल तर तुम्ही त्या विकास करणाऱ्या माणसाचं नाव घेता, त्या पक्षाला मदत करणार, किंवा जर नसेल झालं तर त्याच्या विरोधकाला बोलणार.
नाही नाही हो ना,
असं म्हणजे तुमचं मतदान कोणाला राहणार आहे?
जाणार आहे जे ताड हदगाव ते दहेगाव रस्ता ना, इतकं नेमकं नाक आहे ते आमचं.
हा अच्छा.
तर श्वास बंद होतो तसा मेन रस्ता आहे तेवढा करून देणे, त्याला मतदान करा.
हा, एकंदरीत तात्यानं सांगितलेलं आहे नाक आहे, कारण माणसाच्या शरीराचं नाक महत्वाचं राहतं आणि नाकच जर व्यवस्थित जर नसलं तर सगळीकडे अडचणच अडचण येते. त्यामुळे जे नाक सरळ करीन त्याला मतदान राहील. बरोबर ना?
हो.
राम राम.
नमस्कार, माझं नाव हरिभाऊ लांबगे.
हम्म.
आमचं जे जनमत राहील हे सगळ्या गावकऱ्याचं ताड हदगाव ते दहेगाव रस्ता आहे आणि स्वातंत्र्यापासून त्याचा परिस्थिती खराब आहे त्या रस्त्याची.
अच्छा. हम्म.
आम्हाला इतक्या अडचणी येतात दळणवळणासाठी.
हम्म.
ते रस्ता जर आमचा त्वरित जर चालू केला तर आमचं गावकऱ्याचं पूर्ण मतदान त्या व्यक्तीला राहील.
हम्म. मग तेच म्हणतो ना आम्ही, त्याच्यासाठी तुमचं मतदान भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस काय?
हा, आता सध्याचा सत्ताधारी पक्ष भाजप आहे, कल त्याच्याकडे आहे, पण आमचं जनमत ह्या रस्त्यासाठी अडवलेलं आहे.
अच्छा अच्छा.
जे रस्ता जर नाही कोणी त्याचं तात्काळ दक्षता घेतली तर आम्ही बहिष्कार पण टाकणार ते सर्व गावकरी.
हम्म. हे होते लांबगे सुशिक्षित मतदार आहे. त्यांनी सांगितलेलं आहे आमचा कल जरी भाजपकडे असला परंतु हे महत्वाचा रस्ता आहे, दळणवळणाचा आहे, लेकराला याय जायचा सुखादुखासाठी महत्वाचा असणारा रस्ता आहे आणि मुख्य रस्त्याला जोडणारा हा रस्ता आहे. या रस्त्याकडे जो कोणी लक्ष देईल त्याच्याकडे लक्ष राहील. आणि जर वेळ प्रसंग जर पडला तर गावकरी मिळून बहिष्कार सुद्धा टाकू शकतात, असा त्यांनी एकंदरीत इशारा दिला. धन्यवाद भाऊ.
धन्यवाद.
माझं नाव विष्णू एकनाथ लोखंडे.
हम्म.
आम्हाला गावात सुद्धा रस्ता नाही.
अच्छा.
दुसरी गोष्ट, ताड हदगाव रस्ता कसाच व्यवस्थित माणसा सुद्धा चालता येत नाही, बैलगाडी जाण्याचा भाग तर वेगळाच.
हम्म. हम्म.
त्याच्यामुळं या सरकारनं पहिल्यांदा सुद्धा आम्हाला या ही समजा जी आमदार खासदार हे यांच्या निधीतून का व्हायना हा रस्ता करण्यात यावा.
हम्म. हम्म.
त्याचा हा रस्ता जर झाला तर त्याचा झोल आम्ही त्यांना त्यांच्या मतदार याच्यामध्ये आम्ही त्यांना दाखवून देऊ.
हम्म. मला एक सांगा, तुमचा मागचा जिल्हा परिषद सदस्य असेल, त्याच्या मागचा जिल्हा परिषद सदस्य असेल किंवा अजून त्याच्या मागचा जिल्हा परिषद असेल, त्याच्या कार्यकाळात काही तुमच्या गावात विकास कामं झालीत का?
नाही नाही, विकास नाही झाला, काही नाही झाला, कोणीच नाही केला.
कोणीच केला नाही का? कोणी नाही? मग तुमच्या गावात विकास झाला तर कोणाच्या माध्यमातून झाला?
थोडाफार झाला तो भाजपच्या याच्यात थोडाफार झाला, थोडाफारच झाला.
थोडाफार झाला. अच्छा
कारण की पाच पाच वर्ष ते लक्षच देत नाहीत, येतच नाहीत, भेटीला सुद्धा येत नाहीत, कशीच येत नाहीत.
अच्छा, येतच नाही, लक्षच देत नाहीत.
हो,
मग अं, आता म्हणजे थोडाफार झाला म्हणजे नेमका कुठं झाला?
फक्त एवढे हे झालेलं आहे, सभा मंडप झालेला आहे आणि एक एवढा रस्ता झालेला आहे दहीगाव पण बस, बाकी काही नाही.
अच्छा, एकंदरीत चांगला रस्ता द्या.
सुकापुरी रस्ता दोन हजार सात ला झालेला आहे तो, तेव्हा त्याच्यानंतर डायरेक्ट भारतात भारताचा नकाशा झाला त्याचा.
अं, एकंदरीत अजून अठरा वर्षाचा गॅप, अठरा ते एकोणीस वर्षाचा गॅप आहे. अं, थोडा हा बरा आहे, परंतु बाकीचा सुकापुरीचा रस्ता असेल तो मार्गी लावा. इकडे ताड हदगाव हा पाथरीकडे जाणारा प- पाथरी परभणी अंबड हा हा बी रस्ता महत्वाचा रस्ता आहे. त्या रस्त्याला जोड रस्ता आहे, मुख्य रस्ता आहे, याचाही प्रश्न मार्गी लावा. जो कोणी मार्गी लावेल अं, त्याच्याकडे आमचा कल राहील, मतदान राहील असं तरुण मतदारांना सांगितलेलं आहे. धन्यवाद. ती हवा हं, बरं आहे का?
काय नाही बरे. हा हा, मतदान होय, मतदान काय मग होय.
मग यंदा औंधा मतदान कोणाला आहे? हं? मग होय काय होय, तुमचं काय आहे? द्यायचं होय नाही, तुमचं काय आहे? भाजपला आहे, राष्ट्रवादी काँग्रेसला आहे, काँग्रेसला आहे का शिवसेनाला आहे का अजून कोणाला आहे?
हा, बाजूला आमचं.
भाजपलाच आहे का?
हा,
भाजपला कशामुळे हो दादा?
मग आमचं कामच आहे त्याचे.
असं आहे का? यायचं काम आहे म्हणून भाजपला मतदान आहे. बरं, राम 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 राम. काय हरकत- काय म्हणते तुमच्या ताड हदगाव सर्कलची हवा काय म्हणते, गणाची हवा काय म्हणते, तुमच्या दहेगावची हवा काय म्हणते?
राम राम. हवा काय आम्हाला फक्त झाले आता कमीत कमी पंचवीस वर झाले.
अच्छा.
आमचा ताड हदगाव आणि दहेगाव रोड जो आहे ना, अजिबात केलेला नाही आम्हाला.
हम्म.
गोडीत का चिखलातून जावं लागतं.
हम्म.
काल परवा दिवशी जेसीबी आणून आम्ही पंचवीस हजार रुपये त्या रस्त्याला घातले आणि एक तर पूल वाहून गेला साहेब आमचा दहेगाव त्या ताड हदगाव रस्त्यावरला.
अच्छा. अच्छा.
अजिबात चालता येत नाही, काहीच नाही.
अच्छा.
हे फक्त आमचं ते ना आता करून द्यावा.
अच्छा.
पाच दहा वर्षापासूनच ते करू करू म्हणतात, कोणी काय की रस्ता केला नाही साहेब.
अच्छा. अच्छा.
रस्ता आम्हाला ग- गरजेचं आहे आज जायला.
अच्छा.
पूल वाहून गेला, पुन्हा सगळं बारा भानगड झाल्यात, काहीच नाही. पंचवीस तीस हजार रुपये पुन्हा आम्ही पुलाला आता घातले, रस्ता केला साहेब.
हम्म.
ऊसाची अडचण आहे आम्हाला, ऊस बाहेर काढायला रस्ता नाही साहेब.
अच्छा, मग मग तुमचं मतदान कोणाला राहणार आहे?
मतदान आपला जे रस्ता करीन त्याला होईल ना.
अं, एकंदरीत त्यांनी सांगितलेलं आहे की
आणि साहेब ही जी तार जी आहे ना, तार पूर्वी आपली याला लागती ऊसाच्या टाल्याला, हिच्यावर सुद्धा कोणी लक्ष द्यायना.
हं. अच्छा. अच्छा. हं.
तार तुटा लागली साहेब, हिचं काय हे सगळ्यांना निवेदन देऊन सगळं करायला पाहिजे. हे दहेगावकडे कोणी काही लक्ष द्यायना.
थोडक्यात त्यांनी सांगितलेलं आहे जे कोणी हे तार असेल की रोड असेल की सध्या ऊसाचा आहे, कारण शेतकऱ्याचा ऊसाचा चांगला आलेला आहे सध्या.
हा हा
ऊस एकमेव पीक हातात आलेलं आहे. बाकीचं तर कसं आहे, अं, कापसाच्या वाती झालेल्या आहे, सोयाबीन हातचं गेलेलं आहे. अं, त्यामुळे आता सरकारनं कसं की सरकार असेल की सत्ताधारी असेल किंवा ज्याला ज्याला कोणाला मतदान पाहिजे असेल त्यांना येऊन हे प्रश्न दहेगावकरांचा हा प्रश्न मार्गी लागावा आणि मतदान घ्यावं. राम राम. बरोबर ना?
राम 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 राम. दहेगाव मेन रस्ता आम्हाला अर्जंट काम आहे. आमचे ऊस आज निघू शकत नाही त्या रस्त्याने साहेब.
ऊसाचा प्रश्न, थोडक्यात ऊसाचा प्रश्न आणि लाईटचा प्रश्न मार्गी लावा.
हा.
धन्यवाद.
काय म्हणशील तू, हवा काय म्हणते त्या गावची?
माझं म्हणणं काहीच नाही साहेब.
हम्म.
इलेक्शनच्या पिरियडला आमचं जे दहेगाव आहे, कोणता बी नेता असो, दहेगावचं ध्यान केव्हा होतं?
हं. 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 हं.
ज्यावेळेस इलेक्शन त्यावेळेस दहेगाव.
हं. इलेक्शन तिथं दहेगाव फिक्स हे समीकरण झालेलं आहे.
दहेगाव हा. मधामध्ये कोणाला काय घेणं देणं नाही. दहेगाव कुठे आहे हे कोणाला माहिती बी नाही.
हं. अच्छा.
आमचं मत असं आहे की आम्हाला जो ताड हदगाव दहेगाव रस्ता आहे, हा रस्ता जो करून देईल त्याला आम्ही वन साईड मतदान करू.
हं. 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 अं, एकंदरीत अं, तरुण मित्रांनी सांगितलेलं आहे, पहिला प्रश्न रोडचा, दळणवळणाचा प्रश्न मार्गी लावा आणि वन साइड मतदान घ्या.
हा, धन्यवाद.
धन्यवाद. गावची.
हवाचं हवाचं काय तर शेतीचं काम हे झालेलं आहे साहेब आता.
अच्छा, मग इलेक्शनची हवा काय म्हणते सध्या तरी?
हा? कापसाच्या वाती झाल्या, सोयाबीन पाण्यात गेलंय. हा, ऊसाचे प्रोग्राम येऊन एक एक महिना झालाय, ऊस तोडी नाही गावात, रस्त्या भाई.
हा हा. अच्छा अच्छा
हा? रस्त्या रस्ताच नाही ना आम्हाला, चौबाजूना रस्ता नाही.
अच्छा.
जिल्हा ताड हदगाव सर्कल मधलं आमचं गाव पाचशे चाळीस मतदानाचं गाव आहे, गावाला चौबाजूने रस्ता नाही आज.
हा. अच्छा अच्छा. मग अं, मग तुमचं तुमचं मतदान कोणाला राहणार आहे?
आता काय मतदानाला जर पाच वर्षाला जे उमेदवार येतो चॉकलेट दाखवतो त्याच्या मागे पळत होतो आम्ही.
कोणतं चॉकलेट दाखवतो?
कशाचे रस्ते करू, कुठं तुम्हाला हे विकास करू ते विकास करू, बस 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 बस.
विकासाचं चॉकलेट दाखवतोय. मग अं, चाखायला भेटलं का नाही चॉकलेट एखादं?
कशाचं चॉकलेट चाखायला भेटलंय? आणखी मी तुम्हाला सांगितलं ना, एक महिना झाला ऊसाचा प्रोग्राम आला, रस्त्या अभावी टोळीच नाही कोण्याच कारखान्याची प्रोग्राम आलेले.
हा? आणि मग मग अच्छा अच्छा.
मग काय आता माझा दोन एकर ऊस आहे, मीच पन्नास हजार रुपये खर्च करायचे का रस्त्याला?
म्हणजे तुम्हाला थोडक्यात म्हणायचं देव थोडासा इतकं इतकं तितकं शेतीतून वाचला, देव लागला द्यायला, पदर घ्यायचा नाही घ्यायला, अशी अवस्था शेतकऱ्याची झालेली आहे.
पदर नाही घ्यायला, बस बरोबर आहे, हा बरोबर आहे ना. हो,
मग तुमची प्रतिनिधी असेल त्यांना जर मग असे म्हणणं आहे की जे रस्त्याचा विकास प्रश्न.
अहो प्रतिनिधीला आम्ही आज दहा पंधरा वर्ष झालं ना आमचं सातत्याने पाठपुरावा आहे, मागणी आहे. पहा तुम्ही हे रस्ता साडेचार किलोमीटरचं अंतर आहे. स्वतः आम्ही अठरा हजार रुपये काल खर्च केले. बळीराजा अग्रोला ऊस चालू आहे माझ्यावाला.
अच्छा.
आणि को कसं कोण्या पार्टीला, महाविकास आघाडीला मतदान करायचं का महायुतीला करायचं? माणूस पाहून मतदान थोडं करायचं, विकास पाहून करणं लागेल ना, का नाही?
खरंय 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 खरंय.
आज तुम्ही आमच्या गावात आले, तुमचं खूप खूप म्हणजे असं म्हणायचं की तुमचं धन्यवाद देऊ आम्ही तुम्हाला. तुम्ही जर आमच्या रस्त्या बाबतीत जर ही मागणी सातत्याने पाठपुरावा केला तर निश्चित आमच्या शेतकऱ्याचा फायदा होईल.
अं, नाही प्रश्न तसं नाही. अं, लोकांना न्याय देणं हे आमचं कामच आहे आणि तुमच्या समस्येच्या माध्यमातून अं, बा सरकार असेल किंवा प्रशासन असेल त्याचं लक्ष वेधणं आमचं कामच आहे. नक्कीच अं, आमची ही आमच्या प्रसारमाध्यमाची बातमी पाहून नक्कीच अं, प्रशासन जागा होईल, अं, सरकार जागा होईल आणि नक्कीच तुम्हाला न्यायदान करेल. तरी पण मग तुमचं मतदान कोणाला राहणार?
आता का आम्हाला तर वाटायला बाबा नवीन येणारा चेहरा कोणतरी काहीतरी करील, पण ते गावालाच नाही ना कधी. गाव एक तर शेवटच्या बाउंड्रीवरलं, तुम्ही बनगावून आले, तुम्हाला बरा वाटला का रस्ता?
हा? सांगा ना तुम्ही, रस्ताच नाही ना आम्हाला कुठं जायला. हा? आता माझी इच्छा अशी आहे की तुम्हाला एक एक किलोमीटर इथून गाडीवर न्यायचं.
एक एकंदरीत परिस्थिती ते जे बोलतायत खूप म्हणजे अं, बेंबीच्या देठापासून बोलतात. शेतकरी आहे, सगळ्या गोष्टीची जाण आहे आणि विक- प्रश्न गावाचे मूलभूत प्रश्न मांडतात. त्यामुळे त्यांनी आमचा जो कोणी प्रश्न आमच्या प्रश्नाकडे लक्ष देत त्याला आमचं मतदान मिळेल असं सांगतात.
हो हो, मग हा, धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद. हवा ताडा सर्कलची हवा काय म्हणते, गणाची हवा काय म्हणते, तुमच्या गावाची हवा काय म्हणते?
हवाची आमच्या गावाची सर्कलची हवा, आमचंच पोझिशन आउट आहे तर गाव सर्कलचं काय हवं?
पोझिशन आउट आहे.
हा,
कशामुळे पोझिशन आउट आहे?
पावसाने आम्हाला असं केलंय, पुन्हा आमचे शेतीचं काहीच नाही आम्हाला. आता विमा काय, विमा नाही आणखी.
अच्छा,
हा, आम्हाला अनुदान बी नाही, अनुदान नाही ना, कोणीच नाही.
अनुदान बी नाही, दुष्काळी नाही आणि हे बी अतिवृष्टी बी नाही,
आता आमदार खासदार हे गावाचे रस्ते असे लोकाला या काही दुखा लागलं तर तुम्हाला सांगतो झोळीत टाकून न्यावं लागत आहे.
झोळीत टाकून न्यावं लागत.
हा, काय रस्तेच नाहीत ना, रस्ते आहेत का?
रस्तेच नाही कसले
हा, आता वावरात जायचं जरा म्हणलं तर बयाला तुम्हाला सांगतो एक तास लागत, तिथं दोन तास लागत तिथं वावरात जायला.
मग तुमचं मतदान कोणाला आहे?
रस्ते नाहीत, फुलं फुटलीत.
अच्छा,
हे आमदार खासदार नुसतं मतदानापुरतं येतेत आणि सांगते तुमचा रोड काय नियोजन मध्ये टाकला, तुमचा रोड लगे उद्या सुरू होणार.
असं आहे का? अच्छा,
आमच्याकडून मतदान घेते तर जातेत निघून. पाच वर्ष पुन्हा आम्ही तसेच,
मग म्हणजे तोंडच दाखवत नाही नंतर.
तोंडच नाही.
मग या औंधा मतदान कोणाला?
आमदा मतदानाचं काय नाही, जे आमच्या गावाचा विकास करीन, रस्त्याचा विकास करीन त्याला आम्ही देऊ मतदान.
धन्यवाद धन्यवाद, तुमची भावना कळाली.
नाही, रोड
तुमच्याकडे हवा काय म्हणते ताड हदगाव सर्कलची?
आमच्याकडे हवा काय बाबा, आमच्या गावाला एक रस्ता नाही.
बर, हम्म,
हा, बेलगावाला जायला रस्ता नाही, सुकापूरला जायला रस्ता नाही, ताड हदगावला कसाच रस्ता नाही.
हा
जायचं कसं आम्ही चार महिने कसे काढले असेल पावसाळ्यात, हे फक्त आम्हालाच माहिती.
हा,
कोणाला मतदान करावं? हा, जे आमच्या गावाला विकास करीन त्याला मतदान करू.
कोणाला मग तेच म्हणतो ना आम्ही, कोणाला करा. अच्छा
काही गुतलं नाही आम्हाला त्या मतदानावाचून. आमचा रस्ताच नाही आम्हाला धाडाचा, वावरात जायला रस्ता नाही.
अच्छा अच्छा
हा, पान जाऊन आता डोक्यात केलं नाले, एक पूल केला, एक एक कोणी त्या
अच्छा
शेतकऱ्यांची दहा पाच वाहून गेला तेव्हा.
गुत्तेदारानं तर वाहून गेला तेव्हाच मातेरच बांधकाम केलं.
अच्छा अच्छा
रस्ता पाहिजे ना आम्हाला,
अच्छा.
आज तुम्हाला सांगतो शंभर एकर जमीन आहे.
जो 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 रस्ता देईल त्याला हे मतदान करतील. जर आणि जर समजा कोणी याच्याकडे लक्ष दिलं नाही तर हे बी त्याच्याकडे लक्ष देणार नाही, बरोबर.
त्याला मतदान करू आम्ही. हा, आम्ही लक्ष देणारच नाही.
नाही, बहिष्कार टाकणार
धन्यवाद धन्यवाद.
आम्ही गावात.
आम्ही पैसे.
काय म्हणलं
हवा काय म्हणते? हवा तुमच्या ताड हदगावची हवा म्हणजे ताड हदगाव सर्कल मध्ये असलेलं तुमच्या दहेगावची हवा काय म्हणते?
आमच्या जळगावच्या हवामध्ये वोटाला मतदान करायचं, फक्त वोट.
हा,
आमच्या गावात कोणी काही येतच नाही.
नोटाला वोट, नोटाला करायचं, नोटाला दाबायचं.
हा, नोटा नोटाला. हा, कारण गावात कोणी काही विकास करीतच नाही.
एवढे कोण वाईट, एवढे कोण वैतागले हो?
पहा तुम्हाला गावात जसे दिसतात ना.
अच्छा, दशामुळे दिशा दे तुम्हाला, तुम्हाला दिशा सुचली की वोट नोटाला मतदान.
हा, कारण गावात जर कोणता कोणताच कर्मचारी काहीच नाही करू शकत ना.
वा वा वा. हा,
तुम्ही पाहिलं ना, गावापेक्षा तांडे बरे असं गावाचे आमचे पोझिशन झाले.
असं आहे का? गावापेक्षा तांडेवर आहे, त्यामुळं एकंदरीत यांनी सांगितलं यायचं मतदान हे नोटाला.
केलेलं बरं.
हा, राम राम.
राम राम.
राम राम राम.
काय म्हणते तुमच्याकडची हवा?
कशाची?
इलेक्शनची हवा आणि दुसरी कशी नाही?
इलेक्शनची नाही, आमच्या पिका पाण्याची सांगा आम्हाला काय हवं आहे ते.
मग काय हवा आहे तुमची, काय हवा आहे ते सांगा ना.
आमचे काय सगळे पिकं वाहून गेलेत, कापसाच्या वाती झाल्यात, सो
हं.
सोयाबीन होऊन गेली.
सोयाबीन वाहून गेलेत.
बर.
पुन्हा काय मग हे आम्हाला सुका हे हदगाव दहेगाव रस्त्याची आवश्यकता आहे.
अच्छा,
रस्ताच बंद आहे, चार महिन्यापासून जाताच येत नाही.
असं आहे का?
हा,
मग अं, तुमचं मतदान कोणाला राहणार आहे?
आमचं मतदान ज्यावेळेस जे वातावरण निर्माण होईल ते उमेदवार जो कोण असेल ते आम्हाला इच्छुक असं आकर्षक वाटलं त्याला मतदान करू आम्ही.
हो ना, मग आम्ही तेच म्हणतो, मग भाजपला करणार, काँग्रेसला करणार, राष्ट्रवादी काँग्रेसला करणार की दुसरं काय?
ते भाजप का करणार का त्याला करणार नाही, ते उमेदवार कोण असेल कामाचा त्याला मतदान करू आम्ही.
हं. अच्छा, म्हणजे म्हणजे थोडक्यात थोडक्यात तुम्हाला जो विकास करेन त्याला करणार.
हा, त्याला मतदान करणार आम्ही.
अं, हे शेतकरी दादा आहेत, त्यांनी सांगितलेलं कसं आहे, शेतीचे तर पार वाट लागलेली, त्यामुळे काही जे रस्त्याचा आसन, आमचा आसन, म्हणजे परिसरा गावाचा जो विकास करेल त्याच्या पाठीमागे हे राहणार असं दादांनी सांगितलेलं. धन्यवाद.
हो हो.